शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कापूस नवीन बाजारभाव. कापसामध्ये बरेचसे बदल झाले आहेत, रेट देखील वाढले आहेत. तर रेट नक्की किती वाढले आहेत? महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ज्या बाजारपेठ आहेत तर बाजारपेठेमध्ये नक्की काय बाजारभाव आता चालू आहेत, लोकल मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे, एकूण राज्यामध्ये काय परिस्थिती आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल देखील ऑन करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण जसं पाहिलं की मार्केटमध्ये गठन जे आहे सर साधारण एकावन्न हजार रुपयावर होतं. एकावन्न हजार नंतर एकावन्न हजार तीनशे झालं, नंतर एकावन्न हजार सहाशे रुपये झालं. तर हे दोन दर आपल्याला मागच्या आठवड्यामध्ये पाहायला मिळाले, परंतु या आठवड्यामध्ये आपल्याला पुन्हा दोनशे रुपयांची वाढ होऊन एकावन्न हजार आठशे रुपये एवढं गठन झालेलं आहे. आता एकावन्न हजार आठशे रुपये म्हणजे नक्की भाव किती, तर चला सविस्तरमध्ये जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता याच्यामध्ये तीन प्रकारे दर जे आहेत हे पडतात. आता तीन प्रकारे म्हणजे कसे, तर पहिला पडतो स्थानिक दर. आता स्थानिक दरामध्ये ज्यावेळेस गठन एकावन्न हजार किंवा एकावन्न हजार शंभर रुपये होतं तर त्यावेळेस साधारण सहा हजार सहाशे ते सहा हजार सातशे रुपये दर हा होता. ज्यावेळी एकावन्न हजार सहाशे रुपये झालं त्यावेळी तो सहा हजार आठशे रुपये झाला. आता ज्यावेळेस एकावन्न हजार आठशे रुपये झाला आहे तर त्यावेळेस साधारण सहा हजार नऊशे हा दर आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळेल, म्हणजे ज्या ठिकाणी फक्त लोकल व्यापारी असतात त्या ठिकाणी. त्यानंतर दुसरी परिस्थिती छोट्या जिनिंग. आता छोट्या जिनिंगमध्ये काय होती तर मागच्या वेळी साधारण सात हजार शंभर रुपयापर्यंत साधारण म्हणजे ज्या छोट्या जिनिंग आहेत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होता, तर त्या ठिकाणी आता सात हजार दोनशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये दर आपल्याला छोट्या छोट्या जिनिंगमध्ये पाहायला मिळेल. म्हणजे सर्वसाधारण कापूस स्थानिक बाजारपेठेपेक्षा साधारण दोनशे ते अडीचशे रुपये जास्त. आता तोच मोठ्या बाजारपेठेमध्ये किंवा मोठ्या जिनिंगमध्ये काय आपल्याला पाहायला मिळेल, तर मोठ्या जिनिंगमध्ये ज्यामध्ये हिंगणघाट असेल म्हणजे यवतमाळ किंवा अकोला अशा ठिकाणी जो कापूस दर आहे किंवा मानवत या ठिकाणी दर जो आहे तो सर्वसाधारण सात हजार सहाशे ते सात हजार आठशे रुपयापर्यंत किंवा काही ठिकाणी एखादा कापूस क्वालिटी जर चांगला असेल तर सात हजार नऊशे रुपयापर्यंत हा कापूस दर विक्री होतोय जाईल. तसेच या दरामध्ये जवळजवळ उच्चांकी दर हा पाहायला मिळेल. अजूनही कापूस दर वाढण्याची शक्यता आहे, कारण कापूस उत्पादन पाहिजे त्या प्रमाणामध्ये नाही आहे. त्यामुळे कापूस विक्री करताना घाऊ घाई करू नये. कापसाची क्वालिटी मेंटेन असावी. जर कापूस सरकी ओली असेल तर त्याला सुकवलेलं अतिशय फायद्यामध्ये राहील, कारण उद्या सी सी आयला जरी द्यायची वेळ आली तरी सी सी आयमध्ये मॉइश्चरनुसारच आपल्या कापसाला भाव मिळणार आहे. त्यामुळे थोडंसं निश्चिंत राहा.
पुढे येणारा जो काळ आहे हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा असेल, त्यामुळे पुढेही रेट वाढतील. आज गठन जवळजवळ एकावन्न हजार आठशे रुपयेवर आहे आणि या वर्षी देखील जवळजवळ चोपन्न हजार रुपयावर गठन होतं. त्यामुळं फार काही जास्त लोड घेऊ नका, त्यासोबतच फार काही जास्त विक्रीची घाई करू नका. कापूस दर शंभर टक्के वाढतील. स्थानिक बाजारपेठेमध्ये सुद्धा स्थानिक बाजारपेठ ज्यावेळी साधारण साडेसात हजार ते आठ हजारपर्यंत जाईल त्यावेळेस समजा की कापसाचा भाव जो आहे हा चांगल्या प्रमाणामध्ये वाढला. बाकी अशाच अपडेटसाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.